शून्य योगेश्वरा त्याचा पहावा विचार. दास म्हणे वारंवार किती सांगो किती.
वृत्ती शून्य योगेश्वर हा एकच विचार लक्षात ठेवा. वृत्ती शून्य म्हणजे वृत्तीची गंधवार्ता नाही. वृत्ती म्हणजे हे तुमचं हाताचं जे असणं आहे ना, वागणं, व्यवहार करणं, सकाळ झाल्यापासून रात्री झोपेपर्यंतचं सगळं जे काही आहे ते सगळं वृत्तीमध्ये येतं. आणि ही वृत्ती असतानाच ज्याने शून्यत्व, त्या वृत्तीचं शून्यत्व आणि सगळ्या असण्याचं शून्यत्व जाणलं, ओळखलं, आपण आपलं, तो योगेश्वर झालेला आहे. तो योगेश्वर आहे, तो योगेश्वर असतो. आणि ती वृत्तीशून्य अवस्था ही आत्मस्थिती आहे. वृत्तीशून्य आणि वृत्तीशून्यत्वच परमात्मा स्वरूप आहे. हे तुम्हा आम्हाला अगदी सहज सोपं करून सांगितलं कोणी? भाऊसाहेबांनी. भाऊसाहेबांनी ध्यान आणि भक्ती सांगितली. ते ध्यानही बाजूला ठेवा, भक्तीच सांगितली. आणि भक्ती म्हणजे काय हो? भाऊसाहेबांनी भक्ती सांगितली, रुजवली, भक्तीचा वटवृक्ष झाला, जगभर पसरला. अगदी आज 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 सांगावं, अगदी आठवण ठेवून सांगावं म्हणजे जगभर पसरला म्हणजे आज आमच्या रणजित महाराजांची समाधी बघा कुठे, फ्रान्सच्या त्या ब्रिटनीमध्ये, आणखी कुठे असेल. आणि आमचे गुरुबंधू रमाकांत महाराज त्यांची समाधी कुठे, मॉरिशसमध्ये झालेली आहे. म्हणजे हे भाऊसाहेबांची भक्ती, भक्तीची गंगा जगभर पसरलेली आहे. वाहते ज्ञानगंगा, भक्ती गंगा. हा, आणि हे तिथे बघा आता या समासाच्या सुरुवातीलाच आहे चंचल नदी गुप्त गंगा. खरोखर सद्गुरूचं कार्य जे असतं ना ते गुप्तपणे चाललेलं असतं.
कळत थोडं पण न कळत आपसया चालूच असतं, ते थांबत नसतं कधी. तेव्हा भाऊसाहेबांनी जो भक्तीचा वृक्ष लावला, हा हिंसगिरी संप्रदाय म्हणतात, हा स्वरूप संप्रदाय म्हणतात, तो जगभर पसरलेला आहे, मूळचाच सिद्ध आहे. त्या नाथ संप्रदायातून आलेली ही ज्ञानगंगा आहे, ती अनेकांना अनेकांचा उद्धार करते आहे, करीत राहणार आहे. तर आजच्या दिवशी भाऊसाहेबांचं स्मरण, भाऊसाहेब महाराजांची पुण्यतिथी माघ शुद्ध तृतीया, हा कधी गणेश जयंती असते, कधी दुसऱ्या दिवशी असते, माघ शुद्ध तृतीया. तर भाऊसाहेबांचं स्मरण सद्गुरू स्मरण आहे. सद्गुरू स्मरण म्हणजे परमात्मा स्मरण, परब्रह्माचं स्मरण. आमच्या महाराजांनी त्यांनी सांगून ठेवलेलं आहे की भाऊसाहेब हे परब्रह्माचं सर्वनाम आहे. म्हणजे भाऊसाहेब म्हणजे परब्रह्माच. तुमच्या आमच्यासाठी हे कसं सोपं आहे, कसं सोपं आहे. तर तुमचं तुम्ही आहात हे जे स्मरण आहे, मी आहे म्हणून हे जे स्मरण आहे, आपण आहोत हे जे स्मरण आहे, हे स्मरण करीत असताना किंवा न कळत, कळत न कळत ते तुमचं आत्मस्मरण हेच परमात्मस्मरण असते. हे ध्यानात घ्या, हे ध्यानात घेऊन भक्ती करा. भाऊसाहेबांनी 4 भजनं करायला सांगितलेली आहेत, लक्षात ठेवा. 4 भजनं करायचीच, भाऊसाहेबांची आज्ञा आहे. बाकी ज्ञान गेलं वाऱ्यावर जाऊ दे, पण 4 भजनं सोडायची नाही. 4 भजनं जो करतो त्याला भाऊसाहेबांचा आशीर्वाद आहे, भाऊसाहेबांचा आशीर्वाद आहे. त्याचा काय ऐहिक आणि पारमार्थिक जो संसार आहे त्यासाठी भाऊसाहेबांचा आशीर्वाद आहे, सिद्धरामेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे, दत्त महाराज, रणजित महाराज, काळसिद्धेश्वर महाराज, सर्व गुरु परंपरा तिथे उभी आहे त्या भजनामध्ये, हे लक्षात घ्या. हा, तर भक्ती तुम्ही करता, भक्ती तुम्ही करता, सद्गुरू भक्ती करता, पण ही करत असताना तिथे आत्मभक्ती होते त्या. म्हणजे तुम्ही सगुण रूपाची करत असाल, समाधीवर जाऊन करत असाल, मठात जाऊन करत असाल, हो की नाही, तीर्थक्षेत्रांना जाऊन करत असाल सगुण भक्ती, ही सगुण भक्ती करता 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 तुम्ही मुळामध्ये केंद्रबिंदू असता हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे ती तुमची आत्मभक्ती होते आणि आत्मभक्ती हीच परमात्मभक्ती म्हणून उरते. सद्गुरु स्मरण, आत्मस्मरण, आजच्या दिवशी भाऊसाहेबांचे स्मरण हे एकच आहे, ध्यानात घ्या. हां, तर करू नका काही संत संघ. भाऊसाहेबांनी सांगितलं, अंगावर तुम्ही ध्यानाला बसला असताना वीज जरी कोसळली तरी ध्यान सोडू नका, तुमचं आसन सोडू नका. सिद्ध आहात मूळचे ते तसे आहात म्हणून बसा एका जागी, काही होणार नाही. तेव्हा ध्यान भजन भक्ती सोडू नका, कारण त्यातूनच तुम्हाला आत्मज्ञान प्राप्ती आहे निश्चित, हे लक्षात ठेवा. जय गुरु राजाधिराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
निसर्गदत्त महाराज जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज.
राधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज.